पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु दत्तात्रेय स्वामिने नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शिष्य श्री गुरुदेवास म्हणाला, गुरुदेव, श्री स्वामी समर्थांच्या पावन वास्तव्याने अक्कलकोट नगरी जगदविख्यात झाली. या पुण्यभूमीच्या सभोवताली अनेक तीर्थक्षेत्र आहे असे आहेत असेही ज्ञात आहे. त्यामुळे श्री क्षेत्र अक्कलकोट व त्याभोवतीच्या परिसराची माहिती सांगून श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथेच वास्तव्य करून का राहिले याविषयी काही सांगा. शिष्याची उत्सुकता ओळखून गुरुदेव म्हणाले, श्री स्वामी अक्कलकोटला आले तेव्हा अक्कलकोट हे सोलापूर जिल्ह्यातील एक संस्थान होते. राजाच्या वास्तव्यामुळे ते राजधानीचे गाव म्हणून ओळखले जात असे. सात लाख उत्पन्नाच्या या संस्थानात एकूण एकशे तीन गावे होती. सातारचे फत्तेसिंह भोसले हे या संस्थानचे मूळ प्रवर्तक पुरुष होते. त्यांनी आपला पुतण्या शहाजी याचे दत्तक विधान करून घेत त्याला आपल्या गादीवर बसविले. पुढे त्यांचा मुलगा फत्तेसिंग उर्फ आबासाहेब हे गादीवर आले. त्यानंतर त्यांचा मुलगा मालोजी यांनी राज्यकारभार सांभाळला. मालोजीनंतर त्यांचा मुलगा शहाजी उर्फ आप्पासाहेब यांनी या जहागिरीचे काम पाहिले. शके सतराशे एकोणऐंशीत शहाजीराजे भोसले वारल्यानंतर त्यांचे पुत्र मालुजे हे राज्यपदावरती आरूढ झाले. श्रींच्या चरित्रात या राजघराण्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे, म्हणून येथे त्यांची वंशपरंपरा थोडक्यात सांगितली आहे. आता अक्कलकोट या शब्दाचा अर्थ सांगतो. अक्कल या शब्दाचे बुद्धी, प्रज्ञा, विचार, स्मरण, चित्त, चेतना, इंद्रियांना होणारे आकलन असे अनेक अर्थ होतात. कोट या शब्दाचेही गड, दुर्ग, किल्ला, आवरण, कुंपण, संरक्षणार्थ केलेली तटबंदी असे अनेक अर्थ आहेत. पण तो अर्थ न घेता पूर असा घ्यावा. म्हणूनच अक्कलकोटास प्रज्ञापूर किंवा धीपूर असेही म्हट म्हटले जाते. वस्तुतः अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय या पंचकोशांची तटबंदी असलेले पंचभौतिक शरीर हेच खरे अक्कलकोट असून त्यामध्ये वास्तव्य करणारा सचिदानंद स्वरूप आत्मा हेच श्री स्वामी समर्थ आहेत, हे तू लक्षात घे, असं शिष्याला गुरुवर्य सांगू लागले. आता मी तुला श्री क्षेत्र अक्कलकोट व त्याच्या परिसराच्या भोवती असलेल्या तीर्थाविषयी सांगतो. अक्कलकोटापासून एक कोस अंतरावरती बोरियाळ गावाजवळ एक डोंगर आहे. त्या डोंगरातून बोरी भद्र नावाची नदी वाहते. पूर्वकाली तिथं उत्पन्न झालेली आहे. त्या बोरी नदीचा प्रवाह विराजमान दोन्ही तीरांनी दिसतो. बोरीभद्र तीर्थात निरंतर स भाविक भक्त स्नान करतात. अक्कलकोटाहून चार कोसावरती लहानसं जेऊर नावाचं सुंदर गाव आहे. तेथे कोटीबानलिंग काशी विश्वेश्वर भागीरथीसह शोभायमान आहे. देवाच्या पूर्वेला एक उत्तम विहीर आहे. त्यातून शुभकाली जगद्धितकर पाण्याने भरलेली घागर आपोआप वरती येते. अक्कलकोटहून उत्तरेला चार कोस दूर अंतरावरती लहान असं बऱ्हाणपूर गाव आहे. तेथे अनंत चैतन्य साधूंचे सुंदर रमणीय स्थान आहे. तिथं हिंदू आणि मुसलमान सगळेजण भावयुक्त असं पूजन करतात. प्रतिवर्षी वैशाख ज्येष्ठामध्ये इथं पुष्कळ अशी यात्रा भरते. पुष्कळ लोक यात्रेला येतात. कित्येक राजे या स्थानाला उत्पन्न देतात. स्वामी समर्थ या ठिकाणी कधी कधी जात होते. अक्कलकोटहून दोन योजने म्हणजे आठ कोसांतरावरती वैष्णवांचे प्रसिद्ध गाव खेडमनूर, तिथं भीमा नदी वाहते आहे. सीना आणि भीमा नदीचा संगम त्या खेडाजवळ मनोरम असा झालेला आहे. भीमा आणि पयो नदीचा संगम हरद्रयाहून पुढे झाला आहे. पंढरपूर, निरा नरसिंहपूर, धाकटे मोठे खेड आणि मनूर या सर्व ठिकाणी पवित्र अशी सुंदर भीमा वाहते. पण विशेष अशी ही चार ठिकाणं आहेत. दक्षिणोत्तर वाहिनी भीमा गंगा, पंढरपूरला तिला चंद्रभागा म्हटलं जातं, जिच्या स्नानानं दुरित पाप सगळी नाहीशी होतात.
कृष्णा संगमाच्या ठिकाणी शूरपाल क्षेत्र प्रसिद्ध असं श्री व्यंकटेशगिरी, भगवती कृष्णा, कुरुक्षेत्री सर्वत्र असून सुद्धा या चार ठिकाणी विशेष आहे. धीपुराहून चार योजन म्हणजेच सोळा कोस अंतरावरती प्रख्यात असं तुळजापूर श्री तुळजाभवानी माता तिथं निरंतर जगाचं पालन करण्यासाठी तिष्ठत उभी आहे. आठ हात असलेली दिव्य सुंदर मूर्ती महिषासुरमथिनी देवी ज्ञानशक्ती ज्ञानकळा त्रैलोक्य पूजित सगळे भक्त या जगन्मातेला शरण येतात. अक्कलकोटपासून बारा कोस अंतरावरती निंबर्गी नावाचं मारुतीचं स्थान आहे. त्यालाच देव निंबर्गी असं सुद्धा म्हणतात. अतिशय जागृत असं अद्भुत स्थान हे आहे. सर्वांची मनोरथ तिथं पूर्ण होतात. नवस फेडण्यासाठी लोक तिथं येतात. महारुद्र अवतार सर्वार्थप्रद तिथं नांदतो आहे. अक्कलकोटापासून बारा कोस अंतरावरती गाणगापूर हे प्रत्येक प्रख्यात क्षेत्रस्थान आहे, जिथं भीमा आणि अमरजेचा संगम असून पूर्वी येथे पुष्कळ यज्ञ झालेले आहेत. जगत्कार्य धुरंधर नित्य प्रौढ प्रताप भक्ती ज्ञान वैराग्य सौभाग्य प्रदीप नृसिंहस्वामी दत्तात्रेय गुरुस्वरूप त्रिविध ताप नाश करणारे महारोग कुष्ठादी व्याधिग्रस्त आणि स्वस्व कार्यार्थी सगळे लोक श्री गुरुदेव दत्त चरणाची सेवा करण्यासाठी शरण येतात. प्रसिद्ध क्षेत्र नृसिंहवाडी, पांचाळनगर, औदुंबर भिलवडी, मातापूर, करवीर, कुरगड्डी, गिरनार पर्वत ही मुख्य ठिकाणं आहेत. सह्याद्री पर्वताच्या वरती निवास मेरू शिखरावरती बसून जनांना दत्त महाराज बोध करतात. पुनीत पावन करणाऱ्या भागीरथी सहित जगन्निवास जगद्गुरू आहे. अक्कलकोटाहून वीस कोस अंतरावरती कलबुर्गे नावाचं गाव आहे. केशव चैतन्य साधूंचं सर्वात प्रिय असं ठिकाण आहे. इथं हिंदू आणि मुसलमान सगळेजण त्यांची शुद्ध भावयुक्त अंतकरणानं पूजा करतात. या ठिकाणाला, या स्थानाला अतिशय चांगलं सुंदर असं उत्पन्नही आहे. सुंदर मनोहर स्थान आहे. अक्कलकोटपासून बत्तीस कोस अंतरावरती पंढरपूर विठ्ठल श्री क्षेत्र महान आहे. रुक्मिणी पांडुरंगाचं आवडतं ठिकाण आहे. दिंडीरवणाच्या दीक सोडून जिथं अनेक साधू संत भक्तजन पांडुरंगाचं कीर्तन भजन करतात, अगणित लोक वारकरी येऊन विठ्ठल दर्शनानं समाधान पावतात. अक्कलकोटपासून चाळीस कोस अंतरावरती मुसलमान राजाची जुनी राजधानी विजापूर, त्या विजापूरहून पुढं कृष्णा नदीच्या काठी सुंदर मनोहर तिकडे बदामी असं नावाचं नगर आहे. त्याच्याजवळ चौळद गुडगरा ग्राम नावाचं गाव आहे आणि त्याच्याजवळ एक डोंगर आहे, तो अतिशय शोभायमान आहे. त्या डोंगरात प्रख्यात देवी बनशंकरी जगन्माता त्रिपुर सुंदी सुंदरी बनशंकरी माता विराजमान आहे. बनशंकरीच्या दर्शनास हजारो जातीच्या पुरुष आणि स्त्रिया येतात. अपूर्व जागृत असं बनशंकरी जगदंबेचं स्थान. तेथे प्रतिवर्षी प्रत्येक वर्षी पौष शुक्ल प्रतिपदेपासून पुष्कळ लोक यात्रा पाहण्यासाठी येतात. तिथं रथोत्सव होतो. रथोत्सव पौष शुक्ल पौर्णिमेला होतो आणि मग पातळ यात्रा मेळा ब्राह्मण जे आहेत ते कण्व त्या स्थळा पुजारी वंशपरिणे आहेत. तेथे रात्री वाघ असतात, परंतु पशु मनुष्य पक्ष्यांना ते स्पर्शसुद्धा करीत नाहीत. आदिमायेचं सामर्थ्य अतिशय अघटित आहे आणि ते सर्वत्र गायलं जातं. श्रीपाद वल्लभांचे समाधीस्थान कृष्णा नदीकाठी कुरगड्डी म्हणून तिथं एका पायाचं पूजन केलं जातं सौख्यासाठी. त्याच्यानंतर तेर ढोके गावामध्ये भक्त गोरा कुंभार तेथे वडाखाली विठ्ठल मंदिर आहे. त्या प्रसिद्ध भक्ताची समाधी सुंदर नदीमध्ये आहे. त्या तेर ढोके गावी सांप्रत हिंदू जातीचा जंगली बुवा संत चिरकाळ स्वानंदामध्ये निस्पृह निर्विकार स्वभावी त्यांनी तिथं वास्तव्य केलं. तसेच जोगाईचे आंबे नावाचं क्षेत्र प्रसिद्ध असं सुखसंतोषदायक तिथं एक पर्वत आहे, लोक त्याला दत्त पहाड म्हणतात. जोगीश्वराचं स्थान उत्तम आहे, जोगीश्वरीचं स्थान उत्तम आहे. दर्शनानं सुख आराम प्राप्त होतो.
तशाच पद्धतीनं महात्मा मुकुंद राज यांनी सुद्धा तिथं वास्तव्य केलं. अशा पद्धतीनं जवळ लांब असणारी तीर्थ आहेत. भीमा आणि कृष्णा तीर गोदावरी काठीची तीर्थक्षेत्र मनोहर आहेत. नाशिक, त्र्यंबक, पैठण ही सुंदर टोक आहेत. प्रवरा संगम, गंगाखेड, पुणतांबे आदी करून शिवाय वाल्मिक तीर्थ, मांडवगण, मोहनी अवताराचं सुंदर स्थान नेवाशे म्हणून प्रसिद्ध आहे. कोल्हार, जेजुरी, सप्तशृंग, शंभू महादेव असे विख्यात ठिकाण आहेत. कार्तिक स्वामी, कांची श्रीरंग, दक्षिण रामेश्वराजी अक्कलकोटाच्या जवळ आणि दूर अपार अशी तीर्थक्षेत्र आहेत. साधू संत महात्मे पुण्यभूमीत निरंतर त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. अशा पद्धतीनं श्रीमत परमहंस रूपानं आदिनारायण स्वेच्छेनं नरवेश धारण करून अनेक तीर्थक्षेत्र करत धीपुरी म्हणजेच अक्कलकोट या ठिकाणी आले. श्री स्वामी अक्कलकोट या ठिकाणी आल्यावरती दुसऱ्या दिवशी भरपूर पाऊस पडला. त्याच्या अगोदर पाऊस पडलेला नव्हता, पावसामध्ये खंड पडलेला होता आणि त्याच्यामुळं सगळे चिंतातूर झालेले होते. दत्तात्रय स्वामी स्वयंप्रकाश त्यांचा अक्कलकोटामध्ये प्रवेश होताच सर्वांना सुख, धनसंपत्ती, आरोग्य, यश आणि सुफलित असं सहज लाभलं गेलं. ईश्वरानं प्रथम मनुष्यादी रचनेचं शरीर केलं, त्याच्यामध्ये इंद्रियासह देवतांनी तदनंतर ईश्वराज्ञाने संचार केला. जड दृश्य अशा शरीरामध्ये तथापि न चालणारं न हलणारं हे शरीर चैतन्याविना माया काय करणार आहे. वायू अग्न्यादिक देवांनीही या देहामध्ये नख आणि पायापासून प्रवेश केला. सर्वज्ञ सर्वशक्तिमान सर्वेश्वर्य माईक महेश्वर कारण महाकार्य कर्ता करविता विश्वाध्यक्ष जगद्वर्य अधिष्ठान धैर्य आणि धैर्याधिकांचा असणारं शरींद्रिय शरीराच्या इंद्रियामध्ये देवता ज्याचे किंकर आहेत, अनंत ब्रह्मांडाचा अव्यय सूत्रधार जो आहे त्यानं ईक्षण मात्रे त्या शरीरामध्ये स्वेच्छाचार प्रवेश केला, चैतन्य रूपानं केला. मूर्धसीमा विदारुण म्हणजेच कपाल मध्य त्रयोदय देश छेदून परमेश्वर चैतन्य रूपा करून प्रविष्ट झाले तेव्हा शरीरामध्ये संसरण चालले, शरीर हलू लागलं, तेजस्वी झालं, चैतन्य रूप झालं. हृदयामध्ये परमात्म्याचा निवास आहे. हे शिष्या, हृदय शब्दाचा परीस अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि मानस, ज्ञान, हृदय आणि काळीज. हरती ती हृदयम म्हणजे हरण करणार ते जे त्यालाच हृदय शास्त्र प्रमाणामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून हत म्हणजे रक्ताशय, हृतकमल, शरीरात हृदयाचा जो भाग खोल, असे हृदय शब्दाचे अर्थ पुष्कळ आहेत. बुद्धी त्यातील मुख्य आहे. त्या बुद्धीत आणि बुद्धीच्या वृत्तीत साक्षी व्यापक स्वामी अलिप्त आहेत. आत्मा, श्रोता, द्रष्टा, मंता, विज्ञाता हा निश्चित तोच समर्थ दत्त गुरु आहेत. बुद्धिस्ट असूनही जड बुद्धाधिकांचे विकार कधीही त्या निर्विकाराला स्पर्श करू शकत नाहीत. ते अक्कलकोट निवासी परमगुरु परात्पर दत्त दिगंबर स्वामीराय त्या अक्कलकोट नगरी राजे गाजले, सद्धर्मी शुद्धमती असे राजे होऊन गेले, न्यायी झाले, शूर झाले. त्या मालोजी राजाला प्रथम दर्शनी श्रीफळ आणि प्रसाद समर्थांनी दिला. स्वतःच्या गळ्यातली फुलाची माळ काढून दाजीबाच्या गळ्यामध्ये घातली. नंतर राजाला पुत्र प्राप्तीसाठी दाजीबा यांनी स्वामी समर्थांना विनंती केली. मग समर्थांनी कृपा करून पुत्र प्राप्तीसाठी वरदान दिलं. शहाजीराजे झाले आणि मग सन बाराशे ऐंशी श्रावण वद्य दशमी दिवशी मालोजी राजे हे कैलासवासी झाले. त्यांनी बारा वर्ष राज्य केले. मग राज्यपदारूढ झाले शहाजी उर्फ बाबासाहेब भोसले. सद्वर्तनानं, न्यायधर्मानं ते सर्वांना प्रजाधिकांना आवडले गेले. भोसले कुळीचे राजा आणि राजपत्नी कर्मधर्मशील दयाळू असे होते. धन्य ते प्रजा अक्कलकोट राजधानी, जेथे कैवल्यदानी विराजले. त्यांनी स्वामी समर्थांनी वास्तव्य केलं. स्वस्ती श्री गुरुलीलामृत श्रुती स्मृती पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित विंशोध्याय गोडहा. इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे विंशोध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.